नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर व्लॉग येतोय कारण तब्येत पण बरी नव्हती आणि आवाज आत्ता कुठे जरा बरा यायला लागलेला आहे. तर घराची साफसफाई करायला काढलेली होती मी. काय होत होतं ना, बऱ्याच दिवसापासून खूप दुर्लक्ष झालं होतं कारण बरंच वाटत नव्हतं मला. त्याच्यात PCOD आणि त्यात होणारे मूड स्विंग्स आणि त्या पिरियडचं पेन हे खूप भयंकर असतं, त्यामुळे अजिबात घराकडे लक्ष देणं होत नव्हतं. त्यात बाहेर रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळे होणारी सततची घरात धूळ यात पण मी फार वैतागलेले होते. आणि त्यामुळे मग ना असं वाटत होतं की आवरू की नको, आवरू की नको, भांडे आवरू की नको, कारण जर बाहेरून कंटिन्यू धूळ आत येणारच आहे तर मग आवरून तरी काय उपयोग. पण म्हटलं की आता हे पण येणार आहे की गुरुचरित्राला पण बसायचं आहे मला, त्याआधी छान घर क्लीन करायलाच हवं. हा व्लॉग मी बऱ्याच दिवसांपासून शूट करून ठेवलेला होता, पण मला व्हॉइस ओव्हर द्यायलाच होत नव्हतं. एडिटिंग वगैरे सगळी झाली होती, फक्त एक व्हॉइस ओव्हर राहिलं होतं जे मला देता येत नव्हतं, कारण आवाजच इतका बसलेला होता, मला बोलताच येत नव्हतं जास्त. तर मी हा तुम्हाला घर याच्यासाठी दाखवते कारण मला तुम्हाला बिफोर आणि आफ्टर रिझल्ट दाखवायचा आहे. प्रचंड पसारा होता घरात, प्रत्येक गोष्टीवर प्रचंड धूळ होती. तर म्हटलं तुम्हाला एकदा हे दाखवूया बिफोरचा रिझल्ट आणि नंतर मग दाखवूया आफ्टरचा रिझल्ट. आणि त्यानंतर मग मी केली शेवटी सुरुवात आवरण्यासाठी. सगळ्यात आधी बेड आवरला. बेड आधी आवरला कारण जर थकवा आला तर बसता येतं, लोळता येतं, त्यामुळे सगळ्यात आधी बेड आवरून घेतला मी. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरायला घेतलं. ड्रेसिंग टेबलवर पण प्रचंड धूळ होती, ती व्यवस्थित पुसून घेतली, ओल्या कापडाने छान करून घेतलं. आणि यांच्या ज्या ज्या गोष्टी असतात त्या वरच्या खात्यात ठेवून घेतल्या, यांचे परफ्यूम, यांचं लोशन वगैरे जे काही असतं ते. आणि त्यानंतर मग माझ्या नॉर्मल गोष्टी, मी जास्त काहीच फेसला वापरत नाही किंवा काही नाही, साधी पॉन्ड्सची पावडर आणि क्रीम असते, त्याच्यानंतर सिम्पल लोशन असतं आणि या त्या गोष्टी खूप नॉर्मलाईज गोष्टी वापरते मी. आणि त्यामुळेच कदाचित माझी स्किन जरा ठीक आहे, नाही तर बरेचसे पिंपल्स होतात जास्त प्रोडक्ट वगैरे वापरले तर बऱ्याच लोकांना. पण मला आधीपासून सवयच नाही आहे जास्त प्रोडक्ट वापरायची. फक्त आता स्ट्रिक्सचं फेस सिरम वापरायला सुरुवात केली आहे थंडी असल्यामुळे, तर त्याचा मला चांगला रिझल्ट मिळतो आहे. तर तेवढी एक गोष्ट ॲड ऑन केलेली आहे फक्त. ठीक आहे, तर हे आवरून घेतलं आणि यांना सकाळी जाण्यासाठी खूप शोधाशोध होते, त्यामुळे यांच्या अशा गोष्टी ज्या यांना डोळ्याला लगेच सापडतील आणि यांना लगेच जाता येईल अशा गोष्टी ठेवून घेतल्या इथे. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता आपण पुढचं आवरायला घेऊया. तेवढ्यात एक आवाज आला मला बाहेरून खूप जोराचा आणि बाहेर दिसलं काय तर परत रस्ता खोदायला सुरुवात झाली. आधी तिकडचा खोदला गेलेला होता आणि आता इकडचा रस्ता तोडत होते, कारण आता रस्ता बनवणार आहेत म्हणे.
तर तुम्ही फक्त इमॅजिन करा की किती धूळ उडते भयंकर. आणि याच धुळीला मी प्रचंड वैतागली. याच्यामुळेच घसा पण खूप खराब झालेला आहे. कारण जे पूर्ण वाहतुकीचा रस्ता आहे हा, असं नाही की खूप शांत रस्ता आहे वगैरे, खूप वाहतूक चालते या रस्त्याने, रात्रीसुद्धा वाहतूक बंद नसते. असो. आणि ही बघा या बरणींवरची धूळ वगैरे ही सगळी त्याच्यामुळेच झालेली आहे. कारण दिवाळीचं आवरलेलं होतं आणि दिवाळीचं आवरलेलं घर इतक्या लवकर तर खराब होऊच शकत नाही. याच्यावर फक्त आणि फक्त धूळ चढलेली होती, बाकी काही विषय नाही. कारण जर मी फोडणी पण दिली ना भाजीला तर ती फोडणी सरळ बाहेर जाते, दोन दारी घर असल्यामुळे, त्यामुळे चिकट होण्याचा पण काही विषय नाही. पण ही प्रचंड फक्त धूळच धूळ होती आणि मला तीच आवरायची होती. विचार पण करत होते की आवरू की फक्त पुसून घेऊ, घासू की नको, पण म्हटलं नाही ठीक आहे, आता जर आवरायचं ठरवलेलंच आहे ना तर घासून वगैरे ठेवूया. मी जेव्हाही पसारा काढते ना तो सायंकाळचा किंवा रात्रीचाच काढते, कारण PCOD patient ही गोष्ट लगेच रिअलाईज करतील, म्हणजे त्यांना खूप जवळून ही गोष्ट कळेल की दिवसाना तितकं ॲक्टिवनेसच नसतोच. म्हणजे कितीही प्रयत्न केला, कितीही स्वतःला मोटिवेट केलं तरी ते ॲक्टिवनेस येतच नाही आतमध्ये आणि माहीत नाही का होतं असं. आणि खूप वाईट पण वाटतं की तितकंसं लक्ष देणं होत नाही आहे, पण रात्री इतकं इतकं काम करू वाटतं की विचारता सोय नाही. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, जेव्हा पण होईल पण तेव्हा मला आता हे काम करायचं आहे. तर बरणींचा जो पण पसारा आहे ना तो सगळा म्हणजे जे जे त्याच्यातलं सामान होतं ते सगळं काढून घेतलं मी भांड्यांमध्ये. आणि नंतर म्हटलं आपण ही भांडी घासूनच घेऊया, कारण वरवर हात फिरवून काही उपयोग नाही आणि ते आवरल्याचं पण समाधान मिळणार नाही. त्यामुळे पटापट सगळा काही पसारा काढून घेतला आणि बरण्या धुवायला सुरुवात केली. तर या ज्या बरण्या आहेत ना मी मीशोवरून घेतल्या होता, 12चा सेट होता हा पूर्ण आणि जवळपास 1 वर्ष झालं या बरण्यांना. चांगला रिझल्ट आहे, घेऊ शकता. जवळपास 550च्या दरम्यान मी या बरण्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जर हव्या असतील तर मला सांगा, मी लिंक टाकून देईल. खूप छान बरण्या आहेत, एअर टाईट आहेत आणि काहीही आत शिरत नाही याच्यामधून, कारण त्याला रबर लावलेला आहे, म्हणजे त्यामुळे ते एक चांगलं व्हॅक्यूम क्रिएट करतं आणि छान पक्कं झाकण बसतं त्याला. आणि चला बरण्या पण धुवून झालेल्या आहेत. आता ह्या ज्या गोल झाकणाच्या बरण्या आहेत ना, यांचं कसं आहे, मी याच्यातलं सामान काढलं नाही, कारण म्हटलं खूप जास्तच हे होऊन जाईल, खूप राहाडा होऊन जाईल आणि यांचं ऑलरेडी खूप टाईट झाकण असतं, त्याच्यामुळे म्हटलं वरवर घासणी फिरवून घेऊया आणि पाण्याने वरच्यावर धुवून घेऊया, कारण या दिवाळीतच आवरलेलं आहे, त्यामुळे इतकं काही डीप आवरण्याची गरज नाही. आणि छोट्या छोट्या बरण्या होत्या ज्यात बडीशोप, सोडा वगैरे या त्या गोष्टी असतात ना, त्याच गोष्टी होत्या. आणि जे आपले <clears throat> मिठाची ही बरणी वगैरे असते ती धुवून घेतली आणि तेवढंच म्हटलं काम हलकं होईल आणि पटकन आवरलं पण जाईल आणि तोपर्यंत हे जे मोठ्या बरण्या आहेत ना त्यांचं पाणी पण निथळेल म्हटलं. तर त्यानंतर मग मसाल्याचा डब्बा पण स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यात मसाले भरून घेतले. जिरं, मोहरी, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, लाल मसाला, काळा मसाला, हळद आणि हिंग एवढंच असतं माझ्या डब्यात. मी या डब्यामध्ये मीठ भरत नाही, कारण त्याच्यासाठी जर स्पेशल बरणी आहेच तर मग मी यात ते टाकत नाही, कारण मग ते फार कुठे कुठे मिक्स होऊन जातं, वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये पडतं त्यामुळे. तर आता मी सगळं काही स्वच्छ हे करून घेतलं आहे, म्हणजे बरण्या पुसून घेतल्या आहेत स्वच्छ. आणि आता मला त्या लावायच्या होत्या एका जागी व्यवस्थित, त्यांना छान लावायचं होतं. आणि काही गोष्टींची मला जागासुद्धा बदलायची होती, कारण त्याच गोष्टी तिथे तिथे पाहिल्या ना तर फार बोर वाटतं. त्यामुळे म्हटलं आपण यांची जागा बदलूया. सगळ्यात आधी मी बरण्या त्यांची जागा तर नाही चेंज केली, त्या तर जिथे होत्या तिथेच राहतील, कारण इथे मला बरं पडतं पटकन हातात घ्यायला गोष्टी. तर या नवीन बरण्या आणल्या होत्या मी आठवडी बाजारामधून, या ज्या कलरफुल दिसत आहेत त्या, त्याच्यात थोडं थोडं जे सामान होतं ते त्यात भरून घेतलं. आणि हे बघा हा फायनल रिझल्ट. हे कांद्यांचं शिक्कं होतं माझ्याकडे, तर 2 शिक्के यूजमध्ये घेतले, पण मग हे तिसऱ्याचं काय करावं म्हटलं तर बरण्याखाली ठेवले आणि वरती मसाल्याचा डब्बा मीठ ठेवलं. इथे पण चांगलं ऑर्गनाईज करून ठेवलं सगळं. सॉरी, माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण आवाजच इतका खराब झालेला आहे माझा आणि त्याच्यामुळेच मला व्हॉइस ओव्हर देणं होत नव्हतं. तर इकडे या प्लायवर मी कांदा, लसूण आणि बटाटे आणि हिरव्या मिरच्या ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला देवघर दाखवते. देवघरात फायनली स्वामी विराजमान झालेले आहेत. माझे काका जेव्हा अक्कलकोटला गेले होते तेव्हा ते स्वामी घेऊन आले होते आणि खरंच खूप भारी वाटतंय मला. शेवटी त्यांची इच्छा होती म्हणून ते घरात आले आणि मला त्यांचा अभिषेक करायचा आहे. आत्ता सध्या त्यांची साधी अंघोळ करून आणि त्यांना देव्हाऱ्यात ठेवलं आहे, पण त्यांचा एक व्यवस्थित अभिषेक करायचा आहे मला, त्याच्याशिवाय होणार नाही. पण सध्या म्हटलं तिथे ठेवूया, कागदात ठेवणं मला योग्य नाही वाटलं. तर हा बघा फायनल रिझल्ट आहे किचनचा, कसा वाटतोय मला नक्की सांगा. आता इकडे आल्यानंतर तुम्हाला हा टेबल दिसेल, जिथे मी नॉर्मली चहा नाश्त्यासाठी तो ठेवलेला आहे थंडीमुळे. आणि हे बघा, हे जे डाग दिसत आहेत ना, हे जेव्हा इथे कलर दिला होता ना प्लायला, तेव्हा हा कलर पाडलेला होता, तर तो निघत नाही आहे, त्याला काहीतरी करावं लागेल. तर हा टेबल मी इथे यासाठी ठेवला आहे कारण थंडीचं खाली बसू वाटत नाही आणि त्यामुळे म्हटलं इथे व्यवस्थित चहा नाश्ता करता येतो. आधी तो इथे होता, पण मग इथून ना मला जायला यायला फार अडचण होत होती, त्यामुळे मग मी त्याला इकडे ठेवलं आणि इथून पटकन स्टूल काढता येईल, बसता येईल, नाश्ता करता येईल, खास करून यांच्याचसाठी. सकाळी सकाळी ऑलरेडी लादी थंडी असते आणि खाली बसल्यावर किती थंड वाटत असेल. तर इथे स्वामींचा फोटो आहे. तर हे बघा किती छान दिसतंय आत्ता, म्हणजे नॉर्मल आहे पण छान वाटतंय. म्हणजे थोडंसं म्हटलं काहीतरी चेंज करूया आणि थोडीशी वस्तूंची जागा बदलली ना तर थोडीशी निगेटिव्हिटी जी असते ना वस्तूंमध्ये ती पण नाहीशी होते. मी असं ऐकलं आहे कुठेतरी की जर तुम्ही वस्तूंची जागा नाही बदलली ना, तर त्या वस्तूंमध्ये सुद्धा एक निगेटिव्हिटी राहून जाते. त्यामुळे वस्तूंची जागा कंटिन्यू चेंज करायची. आता इथून आल्या आल्या इथे टेबल आहे आणि समोर आहे कपाट, जिथे आमचे नवे नवे कपडे असतात जे आपण जास्त घालत नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट येतो तर या रूममध्ये, जिथे मी माझं कपाट ठेवलेलं आहे, ड्रेसिंग टेबल आहे, TV लावलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली तो हे लावलेला आहे. पुन्हा एकदा टेबल आहे, हा टी टेबल आहे आणि त्याच्या बाजूला एक शोपीसचं झाड आहे, म्हणजे ओरिजिनलच आहे पण त्याचं नाव काय मला माहीत नाही. ते दोन चेअर्स ठेवलेल्या आहेत. तर असा काहीसा हा दुसरा रूम आहे. आता इथे गालीचा मी सतत टाकत नाही, पण सध्या थंडी असल्यामुळे मी कधीही थंडी चालू झाली तेव्हाच हा गालीचा बाहेर काढते आणि पुन्हा मग आवरून ठेवून देते नंतर. पण मी थंडीमुळे जास्त करून हा गालीचा टाकलेला असतो. तर हा असा दुसरा रूम आहे. तर याच रूममधून <clears throat> थोडंसं बाहेर आलं तर इथे आपल्याला भेटते एक मोठी अशी बाल्कनी. तर या बाल्कनीतून डिरेक्टली बाहेरचा व्ह्यू म्हणजे मेन रोड जो आहे तो दिसतो. आणि बघा काल किती जोरात खोदणं चालू होतं. रात्रभरात ते सगळं काही व्यवस्थित करून देतात, ते सगळं उचलून वगैरे सपाट करून देतात. आणि इथे बघा किती धूळ आहे पूर्ण काचांवर, पण असू द्या. ते पहा तिकडे पण मी एक धूळ लोटून दिलेली आहे, कारण कंटिन्यू धूळ येत राहते, मला झाडावंच लागतं, झाडावंच लागतं. आणि इथे मशीनमध्ये कपडे वॉश होत आहेत माझे, तुम्हाला दाखवते. आणि हा जो आहे ना हा कागद पण मी त्या मशीनच्याच प्रोटेक्शनमुळे ठेवलेला आहे, कारण धूळ जर आत गेली तर म्हटलं मशीन डॅमेज नको व्हायला, त्यामुळे मग तो कागदाची सेफ्टी म्हटलं तेवढीच, त्यामुळे तो कागद ठेवलेला आहे. तर असे मी काही गोष्टी चेंज केल्या घरातल्या. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, बाय.